31 जानेवारी सकाळचे 9:30 वाजलेत आणि आमचा 80वा दिवस चालू झाला. 79 दिवस संपलेत, आता 80th day start झालेला आहे. आणि काल आम्ही शहापूर म्हणून या गावात राम मंदिरमध्ये थांबलो होतो. राम मंदिरात थांबलो होतो. काल व्हिडिओ काढणं जमलं नाही, काल पण घाट होता, आज पण एक घाट लागलेला आहे, पण काय घाट लहानसं वाटतंय. बघू कसं काय आहे. आणि घाटात जायला पण मजाच वाटतंय, दम लागतं पण किती छान वाटतंय घाटामध्ये जायला. छान रस्ता आहे, डांबर रोड आहे. तिथून एक नदी वाहते, ही नदी आहे, घाटाखाली वाहत आहे. चढ चढून आलोय, आता जरा घाटातच सरळ रस्ता आलाय, पण पुढे एक चढ दिसतोय मला.
चला, नर्मदे हर. घाट संपलेला आहे, उतरण लागलेलं आहे. म्हणजे आम्ही एक डोंगर चढून परत उतरत आहेत. आता हे उतरण आहे. आणखीन एक सांगायचं म्हणजे या सगळ्या पर्वतरांगा जी आहेत विंध्य पर्वताची रांग आहे, विंध्य पर्वतमाला, विंध्य पर्वतमाला यातून आम्ही फिरत आहोत. अजूनही मोठे मोठे पर्वत आहेत, पण आमच्या वाटेमध्ये ही पर्वतरांगा आहे. ही मध्य प्रदेशमधली विंध्यवासिनी देवी आहे ना, ती म्हणजे विंध्य पर्वतातली माता. आपल्या राष्ट्रगीतमध्ये पण विंध्यचा उल्लेख आहे, विंध्य हिमाचल है ना. इथं खाली पाणी जास्त उतरत असल्यामुळं भाताची शेती आहे. इथून आम्ही आलो उतरत उतरत आता आम्ही खाली जातो. नर्मदे हर. आदिवासी क्षेत्रात आलेलं आहे आणि त्यांचा बाजार, आठवड्याचा बाजार इथे चाललाय. मासे विकतात, झिंगे वगैरे, हे चिकन. रस्ता मात्र छान आहे. दोन्ही बाजूनी निलगिरीची झाडं गव्हर्नमेंटने लावलेली आहेत. गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आहे ती.
नर्मदे हर बाबा. भक्तिभावानं असत आदिवासी समाजचे लोक. आता याच्यानंतर हीच लोक आम्हाला जे आम्हाला सेवा देणार, याच लोकांकडून आश्रम चालवले जातात. पोरी शाळेला जातात, पोरं पण शाळेला जातात. सुधारणा खूप झाली आहे. आणि इकडे सगळे व्यापारी देखील आदिवासी समाजाचेच असतात. वांगी, टमाटे, सगळे काही बाजार दूरदूरून खेड्यातून येतात आणि बाजार करतात आणि आपल्या घरी जातात. संपला बाजार. हे दोन्ही बाजूला निलगिरीची झाडं असल्यामुळं अगदी थंड वातावरण, अगदी छान वाटतं यायला. मागे येताना निलगिरीची कटाई पण सुरू होती. आता आम्ही इथे यायच्या वेळेला जवळजवळ 4 घाट चढून उतरून आलेलो आहे. 4 डोंगर चढून उतरून आलेलो आहे. एक मात्र डोंगर होतं, म्हणजे आम्ही एका डोंगरावरती आलो होतो आणि उतरण मात्र जवळजवळ 4 किलोमीटरचं उतरण होतं. खूप स्पीड मिळालं आपल्या पायाला, काय फक्त उतरतच होतं ते 4-1 किलोमीटर होतं असं. त्याच्यानंतर खाली आलो, एक देऊळ होतं, त्या देवळात जेवणाचं अरेंजमेंट केले होते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.